अहो घरी या ना, मी तुमच्यावर लई प्रेम करतेय. शिक्षकाची पत्नी रडून रडून घायाळ, व्हिडिओ व्हायरल. ती सवय. बरेली येथील एका सरकारी शाळेतील शिक्षक पुष्पेंद्र गंगवार गेल्या चार दिवसापासून बेपत्ता आहे. पुष्पेंद्र यांना ऑनलाईन गेम खेळण्याची सवय होती, त्यामुळे त्यांनी प्रचंड कर्ज घेतलं होतं. कर्जाचा डोंगर एवढा झाला की त्यांना डिप्रेशन आलं. मानसिक तणावात होते ते. देणेकरी दारावर येऊ लागल्यानं पुष्पेंद्रनं अचानक घर सोडलं. चार दिवसापासून ते घरी परतले नाहीत. इकडं त्याची बायको रडून रडून घायाळ झाली. अहो घरी या ना, मी तुमच्यावर खूप प्रेम करतेय असं ती वारंवार म्हणतेय. हात जोडून ती मिनतवार्याही करत आहे, पण तिच्या नवऱ्याचा काहीच थांगपत्ता लागत नाहीये. बरेली जिल्ह्यातील इज्जतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील त्रिलोक बिहार कॉलनीतील ही घटना आहे. पुष्पेंद्र गंगवार बुधवारी अचानक घरातून पसार झाला. रात्री उशिरा झाला तरी तो परत आला नाही, त्यामुळे कुटुंबीय चिंतित झाले. त्याने त्यांचा शोध सुरू केला. बरीच शोधाशोध करूनही त्याचा काही थांगपत्ता लागला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी थेट इज्जतनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. त्याचा मोबाईलही बंद येतोय, त्यामुळे त्याच्याशी संपर्कच होत नसल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे.